नमस्कार, घरचा स्वयंपाकमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तोंडाची चव वाढवणारी आणि दोन महिने टिकणारी लसणाची चटणी ही रेसिपी. चवीला एकदम छान लागते, प्रवासात सुद्धा घेऊन जाऊ शकता, इतकंच काय ऑफिसच्या रोजच्या डब्यात सुद्धा देऊ शकता. चटणी छान होण्यासाठी मी तुम्हाला अगदी छोट्या छोट्या गोष्टींची अचूक माहिती सांगितली आहे, त्यासाठी हा व्हिडिओ अजिबात स्किप न करता पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. एक जाड तळाची कढई गरम करून घ्यायची आणि कढई गरम झाली की कढईमध्ये घालायचं आहे अर्धा टेबलस्पून तेल. तर चटणी करताना पहिली चूक टाळायची आहे ती म्हणजे तेल आपण खूप जास्त वापरायचं नाहीये, तर फक्त अर्धा टेबलस्पून तेल इथं मी कढईमध्ये घालते. तेल गरम झालं की तेलामध्ये घालायचे आहेत पन्नास ग्रॅम शेंगदाणे. तर आता बघा, चटणीसाठी लागणारं साहित्य आपण घेतो आणि चटणी करतो, पण असं न करता ते सगळं साहित्य कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचं. मग बघा चटणी किती छान होते. तर मी इथं सगळं साहित्य उन्हामध्ये वाळवून घेतलेलं आहे. तर आता कढईमध्ये हे शेंगदाणे घालूया. गरम तेलात सुरुवातीला शेंगदाणे घालायचे आणि मंद आचेवरती भाजायचे. सगळं साहित्य आपल्याला मंद आचेवरच भाजायचं आहे. शेंगदाणे सुरुवातीला घालायचे कारण शेंगदाणे भाजायला थोडा वेळ लागतो, तर ते छान भाजले जावेत याकरता आपण सुरुवातीला शेंगदाणे घालायचे. शेंगदाणे भाजताना शेंगदाण्यांचा कलर बदलेल एवढे भाजायचे नाही, तर शेंगदाणे थोडेसे तडतड उडायला लागले की समजायचं शेंगदाणे भाजलेले आहेत. आता इथं तुम्ही बघू शकता शेंगदाणे थोडेसे आपले तडतड उडलेले आपल्याला दिसत आहेत, म्हणजे शेंगदाणे भाजलेत. शेंगदाणे एका कडेला घेऊया आणि आता घालायचं आहे तेलामध्ये अर्धा टीस्पून जिरे. तर जिरेसुद्धा आपल्याला सुरुवातीला घालायचे नाहीयेत, कारण आपल्याला याला फक्त खरपूस भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आणि जिरे दोन्ही साहित्य आता पंधरा ते वीस सेकंद फक्त भाजून घ्यायचं. पंधरा ते वीस सेकंद जिरे भाजले की एक टेबलस्पून धणे घालायचे आणि अर्धा मिनिट परतून घ्यायचं. सगळं साहित्य मी सांगते त्याच क्रमाने भाजा, त्यामुळे सगळं साहित्य व्यवस्थित भाजलं जाईल, कोणतंही साहित्य कच्चं राहणार नाही किंवा करपणारही नाही. धणे भाजले की कढईमध्ये घालायचे आहेत पंचवीस ग्रॅम लसूण पाकळ्या. तर लसूण अशा प्रकारे न सोलताच घ्यायचा, म्हणजे चटणीला छान असा सुटसुटीतपणा येतो. लसणाचा रंग बदलणार नाही एवढंच लसणाला सुद्धा परतायचं आहे. लसणामधला ओलावा फक्त आपल्याला घालवायचा आहे. तर इथं महत्त्वाची दुसरी चूक टाळायची ती म्हणजे लसूण सोलून घ्यायचा नाही, तर तो सालांसहित घ्यायचा. मंद आचेवरती लसूण आपण एक मिनिटभर परतून घेतला आहे आणि तुम्ही बघू शकता लसणाचा रंग अजिबात बदललेला नाही. आता लसूण भाजून झाला की याच्यामध्ये घालायचं आहे पंचवीस ग्रॅम किसून घेतलेलं खोबरं आणि ते सुद्धा आपल्याला मंद आचेवरती व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. याचा थोडासा कलर बदलला तरी चालेल. आणि यासोबतच घालायच्या आहेत दहा लवंगी मिरच्या. मिरच्यांचं हे प्रमाण एकदम बरोबर आहे, तुम्ही कोणत्याही प्रकारच्या तिखट मिरच्या घेऊ शकता.
लवंगी मिरच्या घातल्यानंतर चटणीला छान कलर यावा म्हणून इथं घालायच्या आहे सहा तुकडे करून घेतलेल्या आणि बिया काढून घेतलेल्या बॅडगी मिरच्या. याच्याऐवजी तुम्ही काश्मीरी मिरच्यासुद्धा वापरू शकता. दोन्ही प्रकारच्या मिरच्या शेवटी घालायच्या, कारण सुरुवातीला घातल्या तर एकतर त्या करपतील सुद्धा आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळं साहित्य भाजून होईपर्यंत मिरच्यांचा ठसका उठेल. या मिरच्या मी कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतलेल्या आहेत. दीड ते दोन मिनिट मिरच्या भाजून घेतल्या की मग शेवटी एक टेबलस्पून तीळ घालायचे आहेत आणि गॅस बंद करून सगळ्या साहित्यासोबत वीस ते पंचवीस सेकंद फक्त तीळ परतून घ्यायचे आहेत. सगळं साहित्य भाजून झालंय. मंद आचेवर व्यवस्थित भाजलं की चटणी छान तर होतेच, शिवाय चटणीची शेल्फ लाईफसुद्धा वाढते. हे साहित्य आता दुसऱ्या भांड्यामध्ये काढून पूर्णपणे थंड करून घ्यायचं. चटणीचं सगळं साहित्य थंड झालंय आणि थंड झाल्यानंतर लवंगी मिरच्यांची सुद्धा मी इथं तुकडे करून घेतलेले आहेत, जेणेकरून आपण जेव्हा चटणी बारीक करू तेव्हा ते व्यवस्थित बारीक होतील. थंड झालेलं चटणीचं साहित्य मिक्सरच्या एका भांड्यामध्ये घालायचं. इथं महत्त्वाची तिसरी चूक टाळायची आहे, ती म्हणजे चटणीचं साहित्य पूर्णपणे थंड झाल्याशिवाय बारीक करायचं नाही. तसं जर आपण केलं तर शेंगदाणे, तीळ आणि खोबरं यांना तेल सुटेल आणि आपल्याला हवी तशी चटणी सुटसुटीत होणार नाही. चटणीला छान रंग यावा याकरता याच्यामध्ये घालायचे आहे अर्धा छोटा चमचा हळद. हळद घातल्यामुळे चटणीला खूप छान रंग येतो. आणि घालूया अगदी थोडासा हिंग. तर हिंग तुम्ही इथं बघू शकता अगदी थोडासा घेतलेला आहे. हिंगाचं प्रमाण याच्यापेक्षा जास्त वाढवू नका. आणि आता चटणीला छान चव यावी याकरता चवीप्रमाणे मीठ घालूया. मिक्सरच्या भांड्याला झाकण लावायचं आणि इथं महत्त्वाची चौथी चूक टाळायची आहे, ती म्हणजे चटणी बारीक करताना ती खूप जास्त बारीक करायची नाही आणि खूप जास्त बारीक होऊ नये याकरता मिक्सर एक सलग न चालवता सुरुवातीला सहा ते सात वेळा पल्स मोडवरती चालवायचा. चटणी आपल्याला थोडीशी जाडसरच ठेवायची आहे. पल्स मोडवरती फिरवून चटणी मी इथं अशा प्रकारे जाडसर वाटून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपण चटणी बारीक केली म्हणजे एकतर तिचा गोळाही होत नाही आणि त्यातल्या साहित्याला तेलही सुटत नाही, त्यामुळे चटणी अगदी मस्त खुसखुशीत होते. अशा प्रकारे इथे तोंडाची चव वाढवणारी आणि दोन महिने फ्रीज बाहेर सुद्धा टिकणारी एकदम खमंग खुसखुशीत अशी लसणाची कोरडी चटणी तयार आहे. एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवा, दोन महिने आरामशीर टिकते आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा. जर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी घरचा स्वयंपाक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.